नमस्कार, उदयगिरी चोवीस तास लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत. बोरोळ येथे श्रीनाथ केसरी मंडळाच्या वतीने जंगी कुस्तीचे आयोजन. देवणी तालुक्यातील बोरोळ येथे लक्ष्मणनाथ भीमनाथ महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त शुक्रवारी दिनांक एकोणीस चार दोन हजार एकोणीस रोजी आयोजित कुस्ती स्पर्धेत झालेल्या अखेरच्या कुस्तीच्या लढतीत भैया पाटील भुसणी यांनी पांडुरंग शेळके आष्टा याला आसमान दाखवले. कैलासवासी यशवंतराव चव्हाण विद्यालयाच्या मैदानात कुस्तीचा फंड रंगला होता. श्रीनाथ केसरी मंडळाच्या वतीने आयोजित या कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटकसह परिसरातील लहान मोठ्या शहराहून अधिक मल्लांनी सहभाग सहभागी होत फड गाजवला. यावेळी अखेरची लढत भैया पाटील भुसणी व पांडुरंग शेळके आष्टा यांच्यात झाली. त्यात भैया पाटील यांनी बाजी मारली तर दुसऱ्या क्रमांकासाठी दीपक सगरे भुसणी व अतुल कांबळे बावलगाव यांच्यात झाली. त्यात दीपक सगरे विजयी ठरला. त्यांना अनुक्रमे पाच व चार हजार रुपये ढाल व स्मृतिचिन्ह देऊन श्रीनाथ मंडळाचे अध्यक्ष काशीनाथ शेंडगे व माधव बालुरे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. तसेच ढोल ताशांच्या गजरात आतिषबाजी करीत विजयी मल्लांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पंच म्हणून भरत कोयले, राजाराम हुंजे, राजकुमार शेंडगे, ज्ञानोबा मुळखेडे, मारुती शिरसे, ज्ञानोबा देवणे यांनी काम पाहिले. उदयगिरी चोवीस तास लाईव्ह न्यूजचे प प्रतिनिधी बा जागेर जाकीर बागवान, देवणी.
हा, मागे सरकू नका पहिलवान, मागे सरकू नका, मागे सरकू नका साहेब. हा, पकड करा साहेब, पहिलवान पकड करा, पकड करा, मागे सरकायचं नाही. सुंदर डूब मारलेली आहे, सुंदर डूब, सुंदर डूब मारलेली आहे.
माझे नाव शिवरुद्र अशोक पाटील, मी राहणार भुसणीच आहे, औसा तालुका, लातूर जिल्हा.
जोड काढण्यात आलेली आहे, जोड काढण्यात आलेली आहे.
आमची तालीम आहे, आमचे वस्ताद आहेत शिवाजी पाटील भुसणीचे. आमचे वस्ताद आहेत भुसणीचे शिवाजी पाटील, त्यांच्या हाताखाली पन्नास मुलं आहेत आणि इंटरनॅशनल आहेत. त्यांनी आम्हाला पाठवलं होतं, आम्ही कुस्त्याला आलो. आम्ही एक वीस मुलं आलतो.
तुमच्या फडातील वीस मुलं आलो होतो, त्यापैकी किती मुलांनी कुस्त्या
हा, त्यापैकी आमच्या जवळजवळ सतरा अठरा मुलांनी कुस्त्या जिंकल्या, एक दोन बराबरीवर सुटल्या.
बोरोळच्या कुस्तीविषयी तुमचा काय अनुभव आहे नेमकं?
बोरोळचा फड लातूर जिल्ह्यामध्ये म्हणलं तर चांगल्या पद्धतीनं चालतो आणि चांगली पैलवानाची इज्जत करतात. बोरोळवासियाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे पैलवान पैलवानाने.
व इतर इतर पैलवान ही कुस्त्या खेळले त्याविषयी त्याविषयी तुमचं मत काय?
ह्या गावचे काशीनाथ शेंडगे मामा म्हणून आहेत इथले वस्ताद जुने, त्यांनी सर्व मुलांच्या नंबर एक कुस्त्या लावल्या आणि काटा कुस्त्या लावल्या सर्व, आणि सर्व कुस्त्या चांगल्या पद्धतीने पार पाडले. गाववाल्याचं काशीनाथ शेंडगे यांचं मी मनपूर्वक आभारी आहे.
धन्यवाद पाटील. तुम्ही
मी राहणार भुसणे. माझे गुरु आहेत भैया पाटील शिवणीचे व सतत मी यांच्यापाशी प्रयत्न करतो. वस्ताद मला सारखं सांगत असतात, मेहनत करत जा. माझी मेहनत पूर्ण घेतात वस्ताद भैया पाटील.
याविषयी हे हे तुमचे वस्ताद आहेत का?
हा, हे माझे गुरु आहेत भैया पाटील वस्ताद.
आणि तुमच्या वस्तादने बोरोळची शेवटची कुस्ती मारली, त्याबद्दल तुमचं मत काय?
माझ्या वस्तादला खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहेत. आज शेवटची कुस्ती मारली माझ्या वस्तादने व वस्ताद माझी मेहनत पण घेतात खूप.
गुरु शिष्याची लढाई अगदी देखणी झालेली आहे, त्याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने यांचं हार्दिक स्वागत.
भीमनाथ भीमनाथ ट्रस्टचा अध्यक्ष आहे मी, फाउंड फाउंडर अध्यक्ष आहे. या पारंपरिक आमच्या गावाच्या पारंपरिक प पद्धतीनं अनादिकालापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्त्यानिमित्त आज शेवटचा दिवस आहे.
अनादिकालापासून
आज शेवटच्या दिवशी आमच्या गावामध्ये जंगी कुस्त्याचा कार्यक्रम होतो.
आणि महाप्रसाद.
तदनंतर सकाळी बारा वाजल्यापासून महाप्रसादा प्रसाद चालू असतो. कमीत कमी ह्या कुस्त्याच्या जंगी कुस्त्याच्या कार्यक्रमामध्ये लाख दोन लाखाचं उलाढाल होती. आक आखरी कुस्ती पाच हजार रुपयाची यशवंतराव चव्हाण विद्यालयाच्या मार्फत असते. बाकीची केसरी नाथ केसरी मंडळाच्या बाजूला शेकड कुस्ती असते.
चार हजार.
ढाल, श्रीफळ अशा परंपरे यशोचित सत्कार करून त्यांना पारितोषिक दिलं जातं नाथ मंदिरावर.
बाजीत गाजी.
क्लॅप गो.
तीन नंबर हा तीन नंबर तीन हजार.
तीन तीन नंबर
तीन नंबर नाही इथं, दोन नंबर म्हणा इथं.
मंदिरावर जात आहे.
उदगीर सांगवीची होती ना.
राहणार बोरोळ, तालुका देवणी. ह्या देवणी तालुक्यातून बोरोळमध्ये कुस्त्या चालत असलेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून करत आहोत आम्ही.
कुस्ती मंडळाचं नाव
कुस्ती मंडळ
श्रीनाथ
नाथ केसरी, नाथ
नाथ केसरी नाथ केसरी
नाथ केसरी कुस्ती मंडळ.
कुस्ती मंडळाचे अध्यक्ष म्हणा तुम्ही.
कुस्ती मंडळ अध्यक्ष काशीनाथरावजी शेंडगे.
मी
आज तुम्ही किती खुड- कुस्ती लावली आणि शेवटची कुस्ती किती?
आज शंभर एक कुस्त्या झाल्या.
शंभर एक कुस्त्या झाल्या.
दीडशे.
दीडशे कुस्त्या झाल्या.
आणि शेवटची कुस्ती कितीची लावली?
पाच हजार.
पाच हजार रुपये.
आणि शेवटच्या कुस्तीचे मानकरी कोण ठरले?
कोण? शाळेचे
भैया पाटील, भैया पाटील भुसणीचे.
कोणाच्या प्रेरणेतून अ, या हा कुस्त्याचा कोणाच्या प्रेरणेतून
हा, शाळेच्या
पहिलं पारितोषिक
कुस्त्याचा फड इथे रंगत आहे?
चव्हाण शाळेतर्फे.